पिंपरी चिंचवड शहराचे सर्व शहरवासियांना माझ्या वतीने येत्या तेरा मेला आपला जे मतदानचा दिवस आहे, त्या मतदानच्या दिवसाला सर्व शहरवासियांनी जास्तीत जास्त नंबर्समध्ये बाहेर येऊन आपली नॅशनल ड्युटीला खऱ्या अर्थाने आपला डिस्चार्ज करून सर्वांनी वोटिंग करावं, जास्तीत जास्त नंबर्समध्ये वोटिंग करावं. विशेषतः याच्यामध्ये यावर्षी election कमिशन ऑफ इंडियाच्या मार्फत सिनियर सिटीजन आणि डिसेबल्ड लोकांना विशेष सवलत पण देण्यात आलेली आहे. पण याच्यामध्ये सर्वात महत्त्वपूर्ण आव्हान माझा जे आपले यंग वोटर्स आहे, फर्स्ट टाईम वोटर्स आहेत, त्यांचा राहणार आहे की यंग वोटर्सनी जास्तीत जास्त नंबर्समध्ये स्वतः पण बाहेर येऊन आणि तुमचे आजूबाजू मित्रांना, जे तुमचे शेजारी राहतात, त्यांना पण सोबत घेऊन वोटिंग करावं आणि तुमचा हक जे आहे त्याला वाजवा. धन्यवाद.